मित्रांनो, दर गुरुवारी या ठिकाणी बसून गुरुचरित्रातील हा अध्याय वाचा. कितीही तुमच्या डोक्यावर तुमच्या जीवनामध्ये कर्जाचा डोंगर असेल, या उपायाने 21 दिवसात नक्की तो कमी होईल. 21 दिवसात कमी नाही झाला तर काहीतरी तुम्हाला नक्की मार्ग मिळेल की कर्ज कसं आपण उतरवू शकतो, कर्ज कसं आपण कमी करू शकतो, याचा मार्ग स्वामी महाराज गुरुदेव दत्त नक्की देतात. मित्रांनो, प्रत्येकाच्या आयुष्यात, प्रत्येकाच्या जीवनात अशी वेळ येते, लग्नासाठी, घरासाठी, गाडीसाठी, पर्सनल खाजगी काही गोष्टी असतात त्याच्यासाठी त्याला कर्ज घ्यावे लागते. आणि प्रत्येकाला असं वाटतं की माझ्यावर कधीच अशी वेळ यायला नको की मला कर्ज घ्यावे लागेल. पण कोणाच्या ना कोणाच्या जीवनात अशी वेळ येतेच की त्याला थोडेफार प्रमाणात तरी कर्ज घ्यावे लागते. कर्ज घेतले की त्याचे हप्ते आपल्याला फेडावे लागतात. हप्ते फेडून फेडून नाकी नऊ येतात आणि जो व्यक्ती हप्ते फेडतो त्यालाच प्रॉब्लेम नाही, संपूर्ण परिवाराला त्या समस्याला सामोरे जावे लागते. तर मग अशा वेळेस आपण मेहनत करून पैसे कमवतो, हप्ते फेडतो, ते तर आपण करायलाच पाहिजे. पण त्यासोबत आपल्या नशिबाची जर साथ आपल्याला मिळाली, गुरुदेव दत्त आणि स्वामींची साथ आपल्याला मिळाली, तर मग लवकरात लवकर कर्ज कमी होतं, कर्ज लवकरात लवकर आपण फेडू शकतो. तर याच्याचसाठी गुरुचरित्रामध्ये एक अध्याय दिलेला आहे. त्या अध्यायाचे वाचन फक्त गुरुवारी करायचे आहे आणि गुरुवारी या अध्यायाचे वाचन तुम्ही एक वेळेस किंवा 11 वेळेस करू शकता. तसं तर 11 वेळेस करायला सांगितलेलं आहे, परंतु 11 वेळेस वाचणं हे कोणालाही शक्य नाही. ज्याला शक्य असेल त्याने नक्की वाचावं, मनात कोणताही प्रश्न न येऊ देता नक्की 11 वेळेस वाचावं ज्याला शक्य आहे. कारण 11 वेळेस वाचलं तर पुरेपूर फळं मिळतात, पण ज्यांना 11 वेळेस वाचणं शक्य नाहीये त्यांनी एक वेळेस वाचलं तरी चालतं. दर गुरुवारी वाचायचं आहे, दिवसभरातून केव्हाही, सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही. कोणत्या ठिकाणी बसायचं तर पूर्व दिशेला तोंड करून बसायचं आहे. पूर्व दिशेकडेच तोंड करायचं. तुमचं देवघर कुठेही ठेवलेलं असेल काही प्रॉब्लेम नाही, पण तुम्ही पूर्वेकडेच तोंड करायचं. आणि आपल्या समोर स्वामींचा फोटो असेल तर फोटो, मूर्ती असेल तर मूर्ती, किंवा गुरुदेव दत्ताचा फोटो, गुरुदेव दत्ताची मूर्ती असेल तर जेही असेल एक कोणताही स्वामींचा किंवा गुरुदेव दत्ताचा फोटो, मूर्ती काही आपल्या समोर पाटावर मांडायची आहे आणि आपण त्यांच्याकडे तोंड करून बसायचे, पण आपलं तोंड पूर्व दिशेकडे झालं पाहिजे. म्हणजे कोणत्याही देवाचा म्हणजे स्वामींचा किंवा गुरुदेव दत्ताचा फोटो, मूर्ती आपण ठेवतो, त्यांचं तोंड पश्चिमकडे झालं पाहिजे, म्हणजेच आपलं तोंड पूर्वकडे होईल आणि त्यांच्यासमोर बसायचं आहे. आणि त्यानंतर हा अध्याय तुम्हाला 11 वेळेस किंवा कमीत कमी एक वेळेस दर गुरुवारी वाचायचा आहे. एकूण 21 गुरुवार तरी करायचं, पण 21 दिवसात आपल्याला याचा लाभ मिळू लागतो. 21 गुरुवार दर गुरुवारी करा, 11 किंवा एक वेळेस वाचा. हा अध्याय आहे गुरुचरित्रामधील 18वा अध्याय. 18वा अध्याय तुम्हाला ऑनलाईन मिळेल, गुगलवर मिळेल PDF file स्वरूपात, किंवा तुमच्याकडे संपूर्ण गुरुचरित्र असेल तर त्यातून सुद्धा तुम्ही गुरुचरित्राचा 18वा अध्याय वाचू शकता. त्याचे कोणतेही नियम नाही. नियम आहे तो म्हणजे फक्त पूर्व दिशेकडे तोंड करून बसायचं आहे. मनात श्रद्धा ठेवायची, कर्जमुक्तीसाठी प्रार्थना करायची, कर्ज लवकरात लवकर कमी होऊ दे यासाठी प्रार्थना करायची आणि मग दर गुरुवारी हा अध्याय वाचायचा आहे. नक्की वाचा, लाभ नक्की होतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.